दामोदर, अरे उतर झाडाखाली, इतका चारा खूप झाला शेळ्यांसाठी. शारदा एक हात कपाळावर ठेवून सूर्याच्या किरणांना अडवून ठेवत झाडाच्या शेंड्याकडे पाहत बोलत होती. तिचा मुलगा दामोदर चिंचेच्या झाडावर चढून शेळ्यांसाठी कोवळा पाला तोडून खाली टाकत होता. ते दोघे वस्तीच्या मागच्या बाजूला असलेल्या जंगलात आले होते. शेळ्यांसाठी रात्रीच्या चाऱ्याची व्यवस्था करण्यासाठी ते दररोज झाडांचा कोवळा पाला जंगलातून आणत असत. दामोदरने काहीच प्रतिसाद न दिल्यामुळे शारदा पुन्हा मोठ्याने ओरडली, ऐकू येतंय का दामू? झाडावरच्या घनदाट पानामुळे आणि फांद्यामुळे तिला तिचा मुलगा दिसत नव्हता. त्याचा फक्त आवाज तिच्या कानी पडला. तू हो पुढं आई, मी आलोच. बरं, पण लवकर हे. होय. शारदा तिथून निघाली. चालताना तिला जरा थकवा जाणवत होता. एका हाताने तिने पोट धरून ठेवले होते. जंगलातल्या पायवाटेने ती आपल्या वस्तीकडे निघाली होती. पोटावर हात ठेवून ती स्वतःशीच हसत होती. तिला तो थकवा आनंददायी वाटत होता, कारण बहिर्जींचे दुसरे अपत्य तिच्या उदरात वाढत होते. काही दिवसापूर्वी शाहिस्तेखानाची मोहीम संपल्यावर राजाने बहिर्जींना दोन तीन महिन्यांची रजा दिली होती. बऱ्याच वर्षानंतर बहिर्जी नाईक आपल्या वस्तीत आपल्या घरी गेले होते. काही काळ आपल्या कुटुंबासोबत घालवून ते पुन्हा स्वराज्याच्या सेवेत रुजू झाले होते. अर्थात त्यांच्या परिवाराच्या मते आदिलशहाच्या सेवेत. पतीसोबत घालवलेला दोन तीन महिन्यांचा काळ शारदाने आपल्या स्मृतीत छानपणे जपून ठेवला होता. कदाचित तिला हे क्षण पुन्हा मिळायला बरीच वर्षे वाट पाहावी लागणार होती, परंतु तोपर्यंत तिच्यावर नाईक एक जबाबदारी सोपवून गेले होते. ती जबाबदारी म्हणजे आपल्या दुसऱ्या अपत्याला सुखरूप या जगात आणण्याची आणि त्याचे नीटपणे संगोपन करण्याची. तिने डोक्यावरून पदर घेतला होता, तरी हिवाळ्यातल्या त्या दुपारच्या प्रखर उन्हाने तिची दमछाक झाली होती. पायवाटेने ती थोडे पुढे चालत गेल्यावर क्षणभर एका गर्द पिंपळाच्या छायेखाली थांबली. दामोदर अजून का नाही आला हे बघण्यासाठी तिने वळून पाहिले आणि ती थबकली. तिचे डोळे विस्फारले गेले. तिची पांढरी बुबुळे चमकत होते. ते दृश्य बघून ती मोठ्याने किंचाळली, दामू! तिच्या समोर एक बिबट्या गुरगुरत होता. दबक्या पावलाने तिच्या मागोमाग येऊन अचानक तिच्यावर हल्ला करण्याच्या बेतात होता. पण तिने वळून मागे पाहिल्याने त्याचे ते नियोजन फसले होते. त्यामुळे तो आक्रमक पवित्रा घेण्याच्या बेतात होता. त्याने मोठ्याने आपला जबडा उघडला. आपले सुळ्यासारखे लांब लचक दात दाखवून त्याने आपला परिचय दिला आणि क्षणाचाही विलंब न करता त्याने शारदाच्या अंगावर झडप घेतली.
शारदा फक्त एक वेळा मोठ्याने किंचाळली आणि पुढच्या क्षणी तिच्या चेहऱ्यावर रक्ताची चिळकांडी उडाली. तो बिबट्या तिच्यापर्यंत पोहोचण्याआधी त्याच्या मानेत खंजीर खुपसले गेले होते. तो खाली कोसळला, गुरगुरतच पायाने जमीन ओरबाडू लागला, पण त्याचीही हालचाल क्षणभरापुरतीच होती. तो लगेच गतप्राण झाला. शारदाने पदराने आपल्या चेहऱ्यावरचे रक्त पुसले. ते भीतीने लटपटत होते. तिने बिबट्याच्या पार्थिवाकडे पाहिले आणि मग नजर वर केली. तिला तिचा मुलगा दामोदर दिसला. त्यानेच लांबून तो खंजीर भिरकावला होता. दामू, शारदा थरथरत्या ओठाने पुटपुटली, पण आपल्या पुत्राचा पराक्रम पाहून तिच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले होते. दामोदर धावत आपल्या आईजवळ आला. दामोदर आता बराच मोठा झाला होता, जवळजवळ पंधरा ते सतरा वर्षांचा. नायकांप्रमाणेच तो विविध शस्त्रे चालवण्यात पटाईत झाला होता. त्याला छत्रपती शिवाजी राजांच्या सैन्यात सामील व्हायचे होते, पण शारदा त्याला सैन्यात भरती होण्याची परवानगी देत नव्हते. तरी सुद्धा त्याने आपले शस्त्रावरचे प्रेम किंचितही कमी होऊ दिले नव्हते. दामोदरने शारदाचा हात धरून तिला एका दगडावर बसवले आणि विचारले, तू ठीक आहेस ना आई? होय, तो वाघ अचानक आला आणि मी खूप घाबरले. असं वाटलं आता मी कायमची. वाक्य अर्धवट बोलून ती पोटावर हात ठेवून रडू लागली. आईच्या डोळ्यातले अश्रू पाहून दामोदरच्या डोळ्यात देखील पाणी दाटून आले. त्याने त्याच्या आईचे डोळे पुसले आणि म्हणाला, बाबांनी तुझी जबाबदारी माझ्यावर सोपवले, मग तुला घाबरायची काय गरज आहे? शारदाने कौतुकाने दामोदरच्या डोक्यावरून हात फिरवला. तिला गहिवरून आले होते. तिचे पुन्हा पाणावलेले डोळे बघून दामोदर उठला आणि विषय बदलत म्हणाला, बर उठ आता, वस्तीवर जाऊया. त्याने शारदाचा हात धरून तिला उठवले आणि पुन्हा बोलू लागला, मला एक सांग आई, माझा निशाणा कसा वाटला? एकदम सटीक, ती कौतुकाने म्हणाली. शारदाच्या उत्तराने दामोदर संतोषला. आपल्या आईकडे रोखून बघत म्हणाला, मग आता तरी परवानगी देशील का मला छत्रपती शिवाजी राजांच्या सैन्यात सामील व्हायची? शारदाने दामोदरवर एक जळजळीत कटाक्ष टाकला. रुक्ष आवाजात ते म्हणाले, नाही, कधीच नाही. का पण? बाबा आले होते तेव्हा मी त्यांना विचारलं होतं, त्यांनी तर मला परवानगी दिली आहे, मग तू का देत नाहीस परवानगी? दामोदर हट्टीपणाने म्हणाला, तुला मी माझ्याजवळच ठेवणार आहे आयुष्यभर. तुझ्या बाबांचा पगार येतो ना महिन्याला, मग तुला सैन्यात जाऊन जीव संकटात टाकायची काय गरज? शारदाने स्पष्टपणे विचारले. अगं आई, पण मला शस्त्र चालवायला आवडतं. माझी ताकद मला फक्त शिकारीपुरती मर्यादित ठेवायची नाहीये, तर रणांगण गाजवून गनिमांचे कोतळे फाडायचे आहेत. मला तुझा पराक्रमी पुत्र व्हायचाय, अगदी शिवाजी राजांसारखा.
अफजल खानाचा वध आणि शाहिस्ते खानाचा बिमोड केल्यानंतर संपूर्ण भारतात राजांच्या नावाची चर्चा होऊ लागली होती. दख्खनच्या प्रताप सूर्याचे तेज आता खऱ्या अर्थाने झळकू लागले होते. सह्याद्रीच्या कुशीत तर आता प्रत्येक घरोघरी शिवबा जन्माला येऊ लागला होता. प्रत्येक युवकाला शिवबासारखे पराक्रमी आणि साहसी होण्याचे वेड लागले होते. बहिर्जी नायकांच्या पुत्राला सुद्धा या वेडाने झपाटले होते. त्याचे हात सुद्धा गनिमांना ठेचण्यासाठी शिवशिवत होते. पण शारदा मात्र त्याला आवर घालत होते. शारदा अतिशय हळवी स्त्री होते. जेव्हा जेव्हा तिला नायकांच्या सावलीची आवश्यकता होती तेव्हा तेव्हा नाईक आपल्या कर्तव्यात आणि आपल्या ध्येयात हरवले होते. तिला हा असा विरह आपल्या पुत्राकडून नको होता, म्हणून ते तिला तिच्या नजरेआड करण्यास धजावत नव्हते. ते काय एक मला सांगू नकोस, मी नाही म्हटलं ना मग तुला माझं ऐकावंच लागेल. आणि हो, लवकरच मुलगी शोधून तुझं लग्न लावून देणार आहे मी. तिच्यासोबत नीट संसार कर, तिला कधीही सोडून जाऊ नकोस. तुझ्या बाबासारखं आयुष्य मी तुला जगू देणार नाही, कळलं? अगं आई, पण बाबा आदिलशहाची चाकरी करतात, त्यात ते संदेशवाहक आहेत, त्यांना देशोदेशी जावं लागतं, म्हणून त्यांना रजा मिळत नाही. पण स्वराज्यात सैनिकांना पुरेशी रजा मिळते. इतकंच नाही तर पावसाळ्याच्या दिवसात चार महिने सैन्य घरीच असतं. जाऊ दे ना मला राजांच्या सैन्यात. बघ, माझ्या पराक्रमानं मी राजांच्या सैन्यात सरदार होईन. काही गरज नाही. आई अग, दामोदरचे वाक्य कापत त्याला डोळे दाखवत शारदा म्हणते, आता हा विषय पुन्हा काढायचा नाही, चल घरी. शारदा त्याला पुन्हा ठणकावून सांगते आणि चालू लागते. दामोदर तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे निराशेने बघत राहिला. त्या बिबट्याच्या मानेतून खंजीर घेऊन मातीने पुसून काढत स्वतःशीच पुटपुटला. आईला सैन्यातील नोकरीच्या नावानंच चीड यायला लागले. काय करू मी, माझ्या प्रेमळ आईच्या विरोधात तर जाऊ शकत नाही आणि माझं स्वप्न मला स्वस्थही बसू देत नाही. जिजाऊ साहेबांनी तलवार फिरवली. छातीतून हुंकार भरत त्यांनी चपळतेने तलवारीचा वार केला, पण त्यांच्या त्या तलवारीला एका तलवारीने हवेतल्या हवेत रोखले. आपल्या शरीरातली सगळी ताकद आपल्या मुठीत एकवटून त्या योद्ध्याने जिजाऊ साहेबांच्या तलवारीवर दाब दिला. जिजाऊ साहेबांची तलवार हळूहळू खाली गेली. त्यांनी तलवार वर उचलण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण त्या योद्ध्याच्या मुठीच्या दबावापुढे त्यांचा निभाव लागत नव्हता. शेवटी जिजाऊ साहेबांची मूठ ढिली पडली. त्यांनी आपला पराभव स्वीकारला.
त्या दोन्ही तलवारींच्या झुंजीतून आपली तलवार काढून घेत त्यांनी मोठ्याने श्वास घेतला. मग तलवार जमिनीत खुपसत त्यांनी आपल्या कमरेभोवती बांधलेला पदर सोडला. त्या पदराला घाम पुसत हसून त्या योद्ध्याला म्हणाल्या, शाबास शंभूराजे, तुमची तलवारीची पकड अतिशय मजबूत आहे. शिवाय तुम्ही अतिशय चिवट योद्धे आहात. आम्हाला खात्री आहे की भविष्यात तुम्ही आपल्या पराक्रमाने रणांगण गाजवून स्वराज्याचा भगवा ध्वज मोगलांच्या अनेक किल्ल्यावर फडकवणार. राजगडावरच्या तालीमखान्यात जिजाऊसाहेब संभाजी राजांचा शस्त्राभ्यास घेत होत्या. तालीमखान्याच्या दारावर दोन पहारेकरी होते. तालीमखान्यातील आखाड्याच्या सीमारेषेबाहेर द्वंद्व बघण्यासाठीची व्यवस्था म्हणून चार पाच आसने होते, पण त्या आसनावर सध्या कोणी बसले नव्हते. bahirji naik रिंगणाच्या बाहेर उभे राहून त्यांचे द्वंद्व पाहत होते. bahirji naik आपली रजा संपवून सेवेत रुजू होताच ते काल शिरवळच्या प्रशिक्षण शिबिरात गेले होते. गुप्त हेरांकडून आलेल्या सगळ्या खबरा त्यांनी गोळा केल्या होत्या. खबरांमध्ये काही विशेष नव्हते. अफजल खानाचा वध आणि सिद्धी जौहरच्या निपातानंतर आदिलशाहीत आता शहाजी राजांव्यतिरिक्त कोणी मुत्सद्दी उरले नव्हते. त्यामुळे आदिलशहाने छत्रपती शिवाजी राजांच्या वाट्याला जाणे थांबवले होते. शाहिस्ते खानाला शास्त्र केल्यावर तोही घाबरून पळून गेला होता. पण त्याच्या मदतीसाठी आलेला जसवंत सिंह मात्र अजूनही कोंढाण्याला वेढा घालून होता. शिवाजी राजांना युद्धासाठी आव्हान देणे हा त्यामागचा हेतू होता. पण राजे राजगडावरच राहून शांतपणे स्वराज्याची घडी बसवण्याच्या कामात गुंतले होते. त्यांनी जाणून बुजून जसवंत सिंहाकडे दुर्लक्ष केले होते. पण बहिर्जी पथक आणि कोंढाण्यात असलेले मराठा सैन्य जसवंत सिंहाला संपूर्ण ताकदीनिशी सामोरे जात होते. नायकांना अजून तरी कोणती मोठी मोहीम समोर दिसत नव्हती. पण ते सेवेत रुजू झाल्याचे कळताच राजांनी त्यांना तातडीने बोलावून घेतले होते. नाईक आज एका सरदाराच्या वेशात किल्ल्यावर आले होते. जिजाऊ साहेबांच्या परवानगीने त्यांना तालीमखान्यात प्रवेश मिळाला होता. ते अतिशय कौतुकाने छत्रपती संभाजी राजांचा शस्त्राभ्यास बघत होते. अभिमानाने टाळ्या देखील वाजवत होते. तालीम संपल्यावर जिजाऊसाहेब आसनावर बसत म्हणाल्या, पाहिलेत का बहिर्जी शंभू राजांची ताकद? होय, बघतो आहे मासाहेब. वयाच्या आठव्याच वर्षी छत्रपती संभाजीराजे तलवारबाजीत अतिशय निपुण झाले आहेत. नित्य व्यायामाने त्यांनी आपले शरीर बळकट देखील केले आहे.
एक भुवई उंचावून बहिर्जीने छत्रपती संभाजीराजांकडे कौतुकाने पाहिले. छत्रपती संभाजीराजे वयाच्या आठव्या वर्षापासूनच आपल्या आहारावर, व्यायामावर आणि शस्त्राभ्यासावर अधिक वेळ खर्च करत असत. ते कठोर मेहनत घेत असत. ते आपल्या आहारासाठी आणि व्यायामासाठी येसाजी कंकांचे मार्गदर्शन घेत असत. प्रत्येक मावळ्याकडून, योद्ध्याकडून ते वेगवेगळ्या शस्त्रांचा अभ्यास गिरवून घेत असत. जिजाऊ साहेब त्यांना डावपेच, रणनीती शिकवत असत. अनेक पंडित, व्याकरणकार त्यांना वेगवेगळ्या भाषा शिकवत असत. प्रातःकाळी सूर्योदयापूर्वी उठून ते आपल्या दिनचर्येस प्रारंभ करत असत. दिवसभर अगदी किंचितही आळस न करता ते क्रमवार सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत असत. एवढ्या लहान वयात इतकी मेहनत घेण्याची तयारीच त्यांचे भविष्य सांगत होते. ते सर्व प्रकारच्या विद्यामध्ये पारंगत, सर्व शक्तिमान, बलशाली असे महान राजा ठरणार होते. फक्त तलवारबाजीच नाही बहिर्जी, तर बाळराजांनी विविध भाषांवरही आपली पकड मजबूत केली आहे. अरे वा, कोणकोणत्या भाषा जाणतात आपण राजे? बहिर्जीने छत्रपती संभाजी राजांना विचारले. संस्कृत, अरबी, फारसी, इंग्रजी आणि आता डच शिकण्याचा प्रयत्न सुरू आहे. आपल्या हातातील तलवारीला नीटपणे तोलत छत्रपती संभाजीराजे उत्तरले. उत्तम. त्या विदेशी व्यापारावर बारकाईने लक्ष ठेवण्यासाठी त्यांच्या भाषा जाणून घेणं अतिशय महत्वाचं आहे. योग्य दूरदृष्टी आहे तुमची बाळराजे, बहिर्जी कौतुकाने म्हणाले. जिजाऊ साहेबांनी कौतुकाने छत्रपती संभाजी राजांच्या केसावरून हात फिरवला आणि म्हणाल्या, बा राजे, आता आपण न्याहारी करायला जा. आओ साहेब, अहो आबासाहेब सदरेवरून येतच असतील, मग त्यांच्यासोबतच आम्ही न्याहारी करू, छत्रपती संभाजीराजे म्हणाले. त्यावर जिजाऊ साहेबांनी बहिर्जींकडे पाहिले आणि मग हसून संभाजीराजांना म्हणाल्या, शिवबांनी आज बहिर्जी काकांना बोलावले आहे, म्हणजे शिवबांना आज न्याहारीस उशीर होईल. आधी गप्पा रंगतील, किल्ल्यावरून फेरफटका होईल, मग सोबत प्रेमाचे दोन घास खातील, म्हणजे इतका वेळ तुम्हाला उपाशी राहावे लागेल. हरकत नाही, राहू उपाशी, असं म्हणून छत्रपती संभाजीराजांनी पटकन एक तलवार बहिर्जी समोर धरली आणि म्हणाले, बहिर्जी काका, आबासाहेब आपल्याबद्दल खूप सांगत असतात, तेव्हा आपल्याकडून शिकण्याचे सौभाग्य द्या आम्हाला. आबासाहेब येईपर्यंत. बहिर्जींनी एक वार जिजाऊ साहेबांकडे पाहिले. जिजाऊ साहेबांनी स्मित करत नजरेनेच सहमती दिली. मग बहिर्जींनी तलवार भाळी टेकवली आणि मूठ पक्की करून तलवार आपल्या आजूबाजूला गोलाकार फिरवली. छत्रपती संभाजीराजांनी आपला पवित्रा घेतला.
त्यांनी तलवार हवेत फिरवली. मग बहिर्जीने तलवार डोळ्यासमोर आडवी धरत उजवा पाय मागे नेत गुडघा वाकवला आणि संभाजीराजांच्या दिशेने तलवार चालवली. संभाजीराजे आपल्या छोटेखानी आकाराचा लाभ घेत खाली वाकले. त्यामुळे बहिर्जींची तलवार संभाजीराजांपर्यंत पोहोचू शकत नव्हती. तरी गुप्तहेर खात्याचे नायक आपल्या तलवारीने घणाघाती वार करू लागले, पण संभाजीराजे अतिशय चपळतेने त्यांचे वार चुकवत होते. ते नायकांच्या प्रत्येक हालचालीवर डोळ्यांची पापणी न लावता लक्ष ठेवत होते. त्यामुळेच ते बहिर्जींचे अतिशय वेगाने होणारे वार चुकवू शकत होते. वार चुकवू नका बाळराजे, सामना करा, मोठ्याने ओरडत बहिर्जी नायकाने तलवार फिरवली. छत्रपती संभाजीराजांनी झटकन तलवार आडवी धरली. त्यांनी बहिर्जींचा वार अडवला. मग वेगाने हवेत कोलांटी उडी घेऊन बहिर्जींच्या दिशेने वार केला. बहिर्जींनी तो आपल्या तलवारीवर झेलला आणि एक झटका देऊन आपली तलवार सोडवली. मग आवेगाने त्यांनी तलवार गोल फिरवत छत्रपती संभाजीराजांच्या दिशेने चालवली. छत्रपती संभाजीराजांनी तो वार खाली वाकून चुकवला आणि पटकन खांबावर लटकवलेली दुसरी तलवार दुसऱ्या हातात घेतली. ते आता दोन तलवारीने लढत होते. त्यांची मनगटे वेगाने फिरत होती. अतिजलद गतीने आणि अत्यंत अचूकतेने तलवार खुपसणे, झटकन वळणे आणि शरीराला झोका देणे हे उत्तम योद्ध्याची कौशल्ये संभाजीराजाने फार लवकर आत्मसात केली होती. नायकाने वेगाने तलवारीचा प्रहार केला. तो प्रहार छत्रपती संभाजीराजांनी आपल्या दोन्ही तलवारीवर झेलला. मग आपल्या तलवारीला बहिर्जींनी जबरदस्त झटका दिला. बहिर्जींच्या तलवारीला आपल्या तलवारीने अडवून धरले असल्याने संभाजीराजाच्या मनगटालाही तो झटका बसल्याने ते किंचित ओरडले. संभाजीराजांना वेदना झाल्या, पण तरीही त्यांनी माघार घेतली नाही. संभाजीराजांच्या चेहऱ्यावरचे वेदनापूर्ण भाव बघून जिजाऊ साहेब देखील कासावीस झाल्या नाहीत, कारण त्यांना संभाजीराजांचे हात बळकट बनवायचे होते आणि त्यासाठी अशा वेदना त्यांना सहन कराव्याच लागणार हे त्या जाणत होत्या. त्यांनी शिवबाराजांना सुद्धा असेच घडवले होते. आपल्या मातृप्रेमावर बऱ्याच वेळा पांघरून घालून त्या वेळोवेळी अधिक कठोर होत होत्या. त्यांनी त्यांच्या आईच्या काळजीचे जे बलिदान दिले होते त्याचा परिणाम त्यांच्या समोर होता. शक्तिशाली शत्रूंना चारी मुंड्या चीत करणारा त्यांचा पराक्रमी पुत्र शिवबा शंभूराजाने देखील अगदी शिवबांची सावली बनवायचे होते. हुबेहूब छत्रपती शिवाजीराजे तसे त्यांचे थोरले पुत्र संभाजीराजे हे देखील तितकेच पराक्रमी होते, परंतु ते शिवबाराजा इतके चाणाक्ष मात्र नव्हते. थोरल्या संभाजींची आठवण झाल्यावर त्यांच्या डोळ्यात पाणी दाटले, पण त्यांनी त्या अश्रूंना फार झळकू दिले नाही. आपल्या त्या बलशाली पुत्राच्या नावावरून त्यांनी बाळराजांचे नाव ठेवले होते, पण त्यांना थोरल्या संभाजी राजासारखा दुर्दैवी अंत त्यांच्या नशीब नको होता. म्हणूनच संभाजी राजांना शिवबासारखे शत्रूच्या एक पाऊल पुढे चालणारा मुत्सदी योद्धा आणि यशस्वी राजा बनवायचे होते. त्यासाठी त्या अहोरात्र मेहनत घेत होत्या. बाळराजावर उत्तम संस्कार करत होत्या. काय झालं बाळराजे? बहिर्जींनी संभाजी राजांना विचारले. काही नाही, हाडे आणखी बळकट करायची आवश्यकता आहे. संभाजी राजांनी तलवार बाजूला करून बहिर्जीवर वेगाने वार केला. बहिर्जींनी तो चपळतेने झेलला. तुमचा वेग कौतुकास्पद आहे युवराज, बहिर्जी तलवार चालवत म्हणाले. संभाजी राजांनी त्यावर फक्त स्मित केले आणि आपले लक्ष पूर्णपणे तलवारबाजीत केंद्रित केले. बराच वेळ दोघांचा युद्धाभ्यास चालला होता. कधी बहिर्जी वरचढ ठरत तर कधी छत्रपती संभाजीराजे. दोघांचे अंग घामाने भिजले होते. छत्रपती संभाजीराजांना बहिर्जींकडून आज तलवारबाजीच्या काही अपारंपरिक डावांचे धडे मिळाले होते. ते त्यांनी लगेचच आत्मसातही केले होते. इतक्यात शस्त्रागाराचे दार उघडले गेले. दोघांचा तलवारबाजीचा अभ्यास थांबला होता. समोरून छत्रपती शिवाजीराजे येत होते. त्यांच्या मागे दोन द्वाररक्षक दाराबाहेर उभे राहिले होते. बहिर्जींनी लगेच कमरेतून वाकून राजांना नमस्कार केला. शिवाजीराजे पुढे चालत आले आणि बहिर्जींच्या खांद्यावर थाप मारत त्यांची एकवार गळा भेट घेतली. राजे, मी घामाघूम झालोय, बहिर्जी काहीसे संकोचून म्हणाले. मग राजांच्या तोंडून हा कणखर आवाजातला प्रश्न ऐकून बहिर्जींनी पुढचे बोलायचे थांबवले. काही नाही असे म्हणत बहिर्जींनी हसून मान हलवली. त्यांच्या लगेच माघार घेण्याच्या पवित्र्यावर छत्रपती शिवाजीराजे हसले. बरं, कशी घालवली तीन महिन्याची रजा? छत्रपती शिवाजीराजांनी आसनावर बसत विचारले. राजांनी बहिर्जींना आसन ग्रहण करण्याचा इशारा केला. बहिर्जींनी द्वारावर उभ्या असलेल्या द्वाररक्षकावर नजर टाकली. शिवबाराजांच्या ते लक्षात येताच त्यांनी त्या द्वाररक्षकावर कटाक्ष टाकला. तसे त्या द्वाररक्षकाने द्वार लावून घेतले आणि बाहेर जाऊन उभे राहिले. आता तालीमखान्यात फक्त जिजाऊसाहेब, शिवाजीराजे आणि फक्त संभाजीराजे आणि बहिर्जी होते. खर तर इतकी तीन महिन्यांची रजेची आवश्यकता नव्हती राजे. का आवश्यकता नव्हती? वहिनी साहेबांचा देखील अधिकार आहे तुमच्यावर आणि तो आम्ही त्यांच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही, शिवाजीराजे हसून म्हणाले. बाजूच्या आसनावर जिजाऊसाहेब बसल्या होत्या आणि त्यांच्या मांडीवर छत्रपती संभाजीराजे बसले होते.
समोरच्या आसनावर नाईक बसले होते. बरोबर बोलत आहात शिवबा. दौलतराव, तुम्ही महिनोमहिने मोहिमावर असता, त्यामुळे वर्षातून एकदा तरी मोठी रजा घेऊन घरी जायचे. स्वराज्यासोबतच आपले कुटुंब देखील आपली जबाबदारी आहे, हे ध्यानात असू द्या, जिजाऊसाहेब म्हणाल्या. त्यांच्या वाक्यावर बहिर्जी स्मित हास्य करत म्हणाले, बहिर्जींच्या कुटुंबाची काळजी घ्यायला राजे आहेतच की मासाहेब. आणि आता दामोदरही मोठा झालाय, त्यामुळे आता मला फार काळजी नाही. आता काळजी फक्त औरंगजेबाची आहे. नाईक बोलता बोलता थोडे थांबले आणि शांत स्वरात म्हणाले, मासाहेब, राजे, आपण शाहिस्ते खानाला ज्या प्रकारे स्वराज्यातून हाकलून लावलंय त्यामुळे तो औरंगजेब अतिशय चवताळला आहे. त्यानं जसवंत सिंहाला संदेश पाठवला आहे की कोणत्याही परिस्थितीत वेढा कमकुवत होता कामा नये. बसू द्या त्याला कोंढाण्याला वेढून. आपल्या बाजांना त्याची ताकद हळूहळू संपवण्यास सांगा. दारुगोळा आणि धान्याची पूर्ती न झाल्यास त्याचे सैनिकच माघार घेतील. जी राजे. मग राजाने एक मोठा श्वास सोडला आणि अतिशय गंभीरपणे त्यांनी नायकांकडे बघितले आणि म्हणाले, आपल्याला काळजी जसवंत सिंहाची नाही नाईक. राजांचा बदललेला सूर बघून नाईक सुद्धा गंभीर झाले. त्यांनी राजांच्या शब्दांकडे नजर रोखून धरली. राजे पुढे बोलू लागले, नाईक, स्वराज्याच्या तिजोरीत मोजकी रक्कम उरली आहे. रयतेचे प्रचंड नुकसान केले आहे शाहिस्ते खानाने. शेतातील पिके पेटवलीत, त्यामुळे ह्या वर्षी शेतकऱ्याला उत्पन्न नाही. गावे जाळली, वस्त्या जाळल्या, त्यामुळे धान्यांचा साठाही जळाला. सोने नाणे लुटले, रयतेला पूर्णतः कंगाल केले आहे त्याने. जी राजे. नायकांनी सहमती दर्शवली. स्वराज्याचे हे नुकसान भरून निघायला जवळजवळ पाच सहा वर्षे जातील, पण त्यापूर्वीच औरंगजेबाने मोठे आक्रमण केले तर तर मात्र आपला निभाव लागणार नाही. जी राजे, योग्य बोललात. औरंगजेब तुर्तास तरी लाहोरमध्ये आहे, पण शाहिस्तेखान त्याचा मामा आहे, शिवाय मोगल सैन्याचा मोठा सरदार. त्यामुळे तो शाहिस्ते खानाचा प्रतिशोध घेण्यासाठी संपूर्ण ताकदीनिशी स्वराज्यावर चालून येईल. पुढील सात ते आठ महिन्यात तो दक्षिणेतील मोहीम नक्की हाती घेईल. आम्हास देखील हा प्रश्न पडला होता, म्हणून आपल्याला तातडीने बोलावणे धाडले. आपल्याला स्वराज्याची तिजोरी भरायची आहे, ती सुद्धा लवकरात लवकर. छत्रपती शिवाजी राजांच्या बोलण्याचा सूर बहिर्जींना कळायला वेळ लागला नाही. ते लगेच म्हणाले, कोणत्या पेटेची माहिती काढायची आहे? जे मोगलांनी लुटून नेले आहे त्याच्या तीन पट त्यांच्याकडून वसूल करायचे आहे. यासाठी जुन्नर सारख्या पेटा लुटून चालणार नाहीत. औरंगाबाद, बुऱ्हाणपूर किंवा मग सुरत. राजे, औरंगाबाद लुटण्यासाठी आपल्याला प्रचंड सैन्य घेऊन जावं लागल.
वेळ प्रसंगी मोठ्या युद्धाचा सामना करावा लागेल आणि बुऱ्हाणपूर म्हणजे मोगलांच्या जबड्यातून घशापर्यंत हात घालण्यासारखं होईल. म्हणजे त्यांच्या सीमेत खूप आत घुसावं लागेल. पण सुरत सुरत अतिशय योग्य आहे. आम्हास देखील वाटते सुरत लुटणे अधिक उत्तम राहील. जिजाऊसाहेब उद्गारल्या. पण सुरतेस जाण्यासाठी पोर्तुगीजांची आणि मुघलांची ठाणे पार करून जावे लागेल. राजाने डोळे बारीक करत नायकांकडे पाहिले. पण त्याशिवाय पर्याय नाही. काहीतरी योग्य नियोजन करावं लागेल. नाईक मान हलवत म्हणाले. मग ही जबाबदारी तुमची. आधी योग्य नियोजन, मग योग्य वेळी प्रहार करून आपणास ही मोहीम पूर्णत्वास न्यावी लागेल. लक्षात ठेवा, आपल्याला सुरतेच्या रयतेला त्रास द्यायचा नाही. आपल्याला हवे तितके धन कुठून मिळेल याचे निरीक्षण करून पूर्वतयारी करा. त्यानंतर तपशीलवार माहिती आमच्यापर्यंत घेऊन या. मगच छाप्याची तयारी करू. जे राजे. नायकांनी ऊर्जावान होऊन होकार दिला.